संपूर्ण विदर्भाचं कुलदैवत म्हणून अमरावतीच्या अंबादेवी आणि एकवीरा देवीची मनोभावे पूजा नवरात्र उत्सवात केली जाते. अंबादेवीच्या देवळाचं अस्तित्व 1000 वर्षांपूर्वीपासूनचं असल्याची अधिकृत नोंद आहे. अमरावतीत दोन देवींची देवळं आहेत. त्यापैकी एक म्हणजे एकवीरा देवीचं मंदिर आणि दुसरं म्हणजे अंबामातेचं मंदिर. या दोघीही बहिणी असल्याचं सांगितलं जातं. मात्र एकवीरा देवी जरी मोठी असली तरीही पूजेचा प्रथम मान हा अंबादेवीलाच दिला जातो आणि त्यानंतरच एकवीरा देवीची पूजा केली जाते. अंबादेवीची मूर्ती ही पूर्वाभिमुख असून अतिशय पुरातन आहे. श्रीकृष्णाने विदर्भातील कौंडण्यपूर इथून श्री रुक्मिणी मातेचं हरण केलं होतं, तेव्हा ते या मंदिरामधूनच गेले असल्याची आख्यायिकाही इथे सांगण्यात येते. अहिल्याबाई होळकर यांनीही या मंदिराला हातभार लावल्याचं सांगितलं जातं. अंबादेवीच्या मंदिराच्या बांधकामात दक्षिण शिल्पकलेचा प्रभाव आहे. नवरात्रात देवीच्या मूर्तीवर सोन्याचे दागिने, सोन्याचा मुखवटाही चढवला जातो. भाविकांच्या इच्छा पूर्ण करणारी देवी म्हणून या देवीला ओळखलं जातं आणि त्यामुळेच नवरात्रासह संपूर्ण वर्षभर या मंदिरात भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी बघायला मिळते.